स्वामी समर्थ. माझ्या जीवनामध्ये स्वामी कसे आहे याविषयी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. मी आणि केंद्रप्रमुख आम्ही टागोर चौकामध्ये जवळ समोरासमोरच राहत होतो. तर मी आदर्श हायस्कूल वणीला शिक्षिका होती आणि सर सावरल्याला होते. त्यानंतर मी माझं घर बांधलं आणि आम्ही नवीन वस्तीमध्ये राहायला आलो. एकदा सर माझ्याकडे आले आणि मॅडम तुम्ही स्वामीची सेवा करू शकता या दृष्टिकोनातून त्यांनी मला स्वामीचा फोटो आणि जे ग्रंथ होते नित्यसेवा हे सगळे मला दिले आणि त्यांनी मला समजून सांगितलं की या पद्धतीने स्वामीची सेवा करायची. त्याआधी आमच्या इथे काही केंद्र वगैरे नव्हते. जयताई मंदिर जे आहे त्या ठिकाणी स्वामीचे गुरुचरित्राचं पारायण व्हायचं सप्त्याचं. तर सरांनी मला सांगितलं की पारायण आहे, तुम्ही दर्शनाला या. माझ्या मुली छोट्या छोट्या होत्या, मी दर्शनाला गेले आणि शाळेमुळे थोडा मला वेळ मिळत नव्हता, तरी पण मी दर्शनाला गेल्यानंतर मला त्यांनी सांगितलं का सप्ताहाची सांगता आहे, काही जर एखादा पदार्थ करून द्यायचा असेल तर तुम्ही पाठवा. मग मी माझ्या मुलीजवळ तो पदार्थ दिला. त्यानंतर असं करता करता ज्या ठिकाणी आमचं केंद्र बांधण्यात आलं त्या ठिकाणी मी आरतीला वगैरे जाऊ लागली. परंतु आरती ही औदुंबराच्या झाडाखाली व्हायची आणि बाजूच्या ताईकडून स्वामीचा फोटो आणायचा. आम्ही पावसात वगैरे ही आरती छत्र्या घेऊन वगैरे करायचो. त्या दृष्टिकोनातून असं करता करता स्वामीचं केंद्र उभं झालं आणि मला स्वामीचे खूप अनुभव आले.
एकाच दिवशी काय सर्व
म्हणून आपण जर स्वामीची नित्यक्रमाने सेवा केली
पार्ट वन
चमत्कार सांगा तुमचा.
तर खरोखर स्वामी आपल्या पाठीशी उभे राहतात.
अनुभव सांगा.
आणि या दृष्टिकोनातून मी तुम्हाला सांगते की आपणही स्वामीची तीन अध्याय अकरा माळी करा. ही सुरुवातीची सेवा आहे आणि ही आवश्यक सेवा आहे. या सेवेतून आपल्याला खूप काही मिळतं.
अनुभव.
पुढे पुढे माझे जे अनुभव आहेत ते मी तुम्हाला नंतरच्या ह्याच्यामध्ये सांगेनच आणि तुम्हाला जर काही प्रश्न असेल तर ते तुम्ही मला विचारा.
प्रश्न.